या तयारीवरनं तुम्ही ओळखालच की हा गोड पदार्थ आहे. ही आहे लोणकढी तुपाची बेरी, घरच्या लोण्याची आहे, त्यामुळे त्याचा वापर चांगल्या रीतीने व्हावा म्हणून हा पदार्थ मी आपल्याला करून दाखवते. बेरी जेव्हा रंगाने पुढे गेलेली असते, म्हणजे थोडीशी काळसरकडे, त्यावेळेला तूप खूप छान तयार झालेलं असतं. तर आपण बघू शकतोय हे लोणकढं तूप आहे. ह्या बेरीचा रंग थोडासा डायल्यूट होण्याकरता म्हणून आपल्याला ही मिल्क पावडर वापरायची आहे. ही जी बेरी आहे ती आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आपण जो पदार्थ बनवतोय तो बेरीची चिक्की. लहानपणी आमची आई असे वेगवेगळे पदार्थ खूप करायची की ज्याच्यामुळे बेरी संपेल, साखर घालून तर खाता येतेच. अशा निरनिराळ्या प्रकारांमुळे वस्तूची, पदार्थाची चव तर वाढतेच. त्यामुळे हा पदार्थ मी पुन्हा एकदा नव्याने करते आहे. मला असं वाटत नाही की तो कुणी यापूर्वी अपलोड केलेला असेल. याकरता गूळ आहे तो एकदम साधा आहे, चिक्की गूळ नाही वापरलाय. ही जी तयार बेरी आहे तर ती आपण वापर करणार आहोत, त्यामुळे कोणत्याच प्रमाणाने काहीही आपल्याला यामधलं घ्यायचं नाही आहे. आणि मी आता सांगितलं तसं आपल्याला मिल्क पावडर फक्त रंग याचा कमी होण्याकरता म्हणून वापरणार आहोत. ही बेरी आपण मिक्सरमधून काढतोय तेव्हाच मिल्क पावडर पण मी त्यामध्ये वापरणार आहे. मिक्सरमधून आपण मिल्क पावडर आणि बेरी काढल्यामुळे रंग थोडासा चॉकलेटी असा आलेला आहे, रंग बदललेला आहे. आपण आता गुळाचा पाक करून घेणार आहोत. थोडंसं आपण तूप घालणार आहोत पाकाकरता. गॅस सुरू करूया. पाक आता हळूहळू तयार होईल. गूळ वितळतो आहे. स्टीलचा थाळा याच्याकरता घ्यायचा, आपल्याकडे पोळपाट असतो, लाकडी असतो, दगडी असतो, पण जर ही चिक्की निघाली नाही तर आपण थोडंसं गॅसवर ठेवून ती वितळवू शकतो. थाळ्याला सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तिळगुळ आपण ज्याप्रमाणे बनवतो त्याचप्रमाणे पाक करून ही बेरीची चिक्की आपण बनवतो आहोत. आपण ह्या चिक्कीमध्ये वेलची पावडर सुद्धा वापरणार आहोत. गूळ वितळला की तो चिक्की करता तयार झाला म्हणून समजायचं. त्यामध्ये सुद्धा असे बुडबुडे दिसायला लागतात, हळूहळू असे बुडबुडे तयार होऊ लागलेले आहेत. ते जास्त प्रमाणात झाले की मग छान असा कडक पाक तयार होतो. आता आपल्याला ही बेरी मिक्सरमधून काढलेली घालून द्यायची आहे. अगदी तिळगुळासारखा पाक तयार झालेला आहे. जेवढा घोटू तेवढी चमक चांगली येते. वेलची पावडर थोडी घालणार आहोत आपण. हा आपण आता थाळ्यामध्ये ओतून देणार आहोत.
आपण ही बेरीची चिक्की ताटलीमध्ये ओतलेली आहे. मध्ये मी पूर्णपणे हे थाळीमध्ये ओतताना दाखवू शकले नाही, कारण पाक खूपच पुढे गेला असता आणि आपल्या वड्या पडल्या नसत्या, म्हणून मी फक्त हे दाखवते की आता हे आपलं छान चिक्कीसारखं तयार आहे. आपण बघू शकतोय की किती घट्ट आहे, एकदम छान, कुणालाही आवडेल अशी ही बेरीची चिक्की आपली तयार आहे. आपण बघूया अजून सुद्धा ही मोडून बघूया, म्हणजे तुम्हाला कळेल की किती छान एकदम सुंदर अशी चिक्की तयार झालेली आहे. आणि नक्की ही मुलांना सुद्धा आवडेल, मोठ्यांना आवडेल आणि आपली तयार केलेली बेरी सहजपणाने संपून जाईल. हे आपण भाग पाडून घेतलेले आहेत, सुरीने कापून घेतले. आता आपण बघूया ती कशी तुटते, यावरनं तुम्हाला कळेल. अशा सुंदर बेरीच्या वड्या किंवा चिक्की तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. चॅनेलवर नवीन असाल तर सर्वात पहिल्यांदा सबस्क्राईब करा. खूप वेगवेगळे असे व्हिडिओ यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील, ऐकायला मिळतील. काही नवीन तर काही पारंपरिक रेसिपीज. असं समृद्ध असं चॅनेल तुम्हाला बघितल्याचा नक्की आनंद मिळेल. ज्यांना गाण्याची आवड आहे ते तो आनंद लुटू शकतील. ज्या विद्यार्थ्यांना संगीताची परीक्षा द्यायची आहे त्यांच्याकरताही परीक्षेची तयारी याप्रमाणे मी राग, चिजा, लक्षण गीतं वगैरे अपलोड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता चॅनेलवर येऊन. असेच व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. आणि व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद देते. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद. जशा आपण वड्या मोडून दाखवल्या त्याप्रमाणे आपण हेही जे गोळ्या तयार केलेल्या आहेत त्याही आपण बघू शकतो. त्याच्या पण आवाजावरनं तुम्हाला कळेल की एकदम छान खुटखुटीत अशा ह्या वड्या तयार आहेत, एकदम कडक. तर धन्यवाद.